नमस्कार, Smita's vlogमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत भरलं वांग्याची रेसिपी शेअर करणार आहे आणि गंमत म्हणजे अशी रेसिपी आहे की ह्याला वाटण वगैरे अजिबात वापरलेलं नाहीये. अगदी दोन ते तीन साहित्यामध्ये ही रेसिपी बनवलेली आहे. फक्त कांदा टाकून आणि कोथिंबीर वापरून अशी हे भरलेलं वांग. आणि मेन मोठी गोष्ट तर ही आहे की थोडंही पाण्याचा वापर न करता फक्त तेलामध्ये ही वांगी बनवली आहेत आणि डब्यामध्ये आपण पटकन कॅरी करू शकतो असं हे सुकं भरलेलं वांग. चला करूया रेसिपीला सुरुवात. तर इथे मी दीड कांदा घेतलेला आहे, तो बारीक कट करून घेतलाय आणि थोडीशी कोथिंबीर, म्हणजे थोडीशी जास्तच घ्यायची कोथिंबीर, ती सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर अशी फ्रेश आहे. काटेरी वांगे आपल्याला घ्यायचे छोटे छोटे. तर हे शेतामधलेच स्वतः लावलेले वांगे होते, माझ्या सासूबाईंनी पाठवलं होतं. तर तुम्ही म्हणाल की सगळंच तुमच्या सासूबाई पाठवतात, पण खरंच हे पुण्याच्या मावशीने पाठवलेलं. तर ह्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे बघा, वांगी कट करून घेतले. वांग्याचं थोडं थोडंसं जे पुढचं देठ असतं ते कट करून घेतलंय आणि जे मेन देठ असतं ते सुद्धा कट करून घेतलेलं आहे थोडं थोडंसं. आणि वांगी व्यवस्थित कीड लागलेली आहेत की नाही ते बघायचं आणि पाण्यामध्ये टाकायचे लगेचच कापल्या कापल्या, म्हणजे ते काळे पडत नाही. तर इथे कांदा घेतला, कोथिंबीर घेतली आणि शेंगदाण्याचं कूट घेतलंय तीन चमचे. आता ह्याच्यामध्ये मसाले ॲड करूया. तर इथे मी कुठलेच एक्स्ट्रा मसाले नाही टाकले, एकच आपला घाटी लाल मसाला टाकलेला आहे दीड चमचा. तर तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. त्यानंतर हळद टाकली आणि थोडासा गरम मसाला, जी पावडर माझ्याकडे नेहमी मसाला डब्यात असते ती टाकलेली आहे. मीठ टाकायचे चवीनुसार आणि थोडंसं हलकं तेल टाकायचंय. तेलामध्ये व्यवस्थित सर्व बाजूने एकदा मिसळून घ्यायचं आणि मग नंतर थोडं थोडंसं पाणी ॲड करत, जास्त एकदम पातळ नाही करायचंय म्हणून पाणी एकदम बेताने ॲड करायचं ह्याच्यामध्ये. तर इथे बघा मी हलकं हलकं एकदम पाणी शिंपडून घेते आणि नंतर सगळं मिक्स करणार आहे. पाणी थोडंसं कमी वाटलं तर परत एकदा ॲड करा, पण आधी आधीच जास्त पाणी घालू नका. Smita's vlog चॅनलला तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता एक वांग घेतलंय, पाणी व्यवस्थित ड्रेन करून घेतलं, त्याचं नितळून घेतलंय. त्यानंतर जे आपण मिश्रण एकजीव केलेलं आहे कांदा आणि कोथिंबीरचं, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित ह्याच्यामध्ये असं मी कसं भरते तर त्यानुसार भरून घ्यायचं आहे आणि दाबायचं आहे सर्व साईडने वांग आपल्याला. तर जेवढं जास्त मिश्रण त्याच्यामध्ये बसेल तेवढं आपल्याला घालायचं आहे आणि व्यवस्थित एकदा पूर्ण मुठीच्या साहाय्याने आपल्याला असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे वांग, म्हणजे जेणेकरून ते वांग्यामध्ये बरोबर सेट होऊन जातं.
सर्व वांगी आपल्याला अशा पद्धतीने भरून घ्यायची आहेत आणि त्यानंतर तेलामध्ये फक्त आपल्याला वाफवून घ्यायची आहेत ही वांगी. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच आता मी नेक्स्ट काय करते. मसाला उरला तरी जास्त टेन्शन घ्यायचं नाही, कारण तो मसाला आपल्याला परत या भाजीमध्ये जाणार आहे. तर इथे मी दीड चमचा तेल घेतलं. तेल एक चमचा का नाही घेतलं तर थोडंसं जास्त आपल्याला तेल घ्यायचं आहे, कारण आपण फक्त तेलामध्ये ही वाफवणार आहोत. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आणि मग नंतर जी आपण वांगी भरलेली आहे ती एक एक करून याच्यामध्ये सोडायची. कढईमध्ये शक्यतो आपल्याला ही भरलेली वांगी करायची आहेत, जेणेकरून ती छान होतात आणि हलवायला पण आपल्याला व्यवस्थित पडतं. पातेल्यामध्ये केलं तर व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने परतता नाही येत, त्यामुळे आपल्याला ही कढईमध्येच वांगी करायची आहेत. तर इथे मी पाच वांगी घेतली होती आणि ती सफिशियंट होतील आमच्या दोघांसाठी. मग ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि थोड्या थोड्या वेळाने असं परतून घ्यायचंय. तर मी तुम्हाला डायरेक्ट लास्ट स्टेप दाखवतीये. तर पाच ते सात मिनिटांनंतर ही अशी वाफतात, बिलकुल ह्याला पाणी वगैरे टाकलेलं नाहीये. तर ही अशा प्रकारे भरलेली वांगी आपल्याला सर्वसाठी रेडी आहेत. ज्वारीच्या भाकरीसोबत तुम्ही मस्त खाऊ शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.